एवढे लोक, शेतकरी, अजून कामगार, व्यापारी सर्व लोक आले, आंदोलन नांदेडमध्ये काढले, अजून मोर्चा काढले कंपन्याविरुद्ध आणि जे बेकायदेशीर चालायले त्यांच्या विरुद्धावर आम्ही जे मोर्चा काढले आणि कलेक्टर साहेबाला, एस पी साहेबाला निवेदन दिले, यांच्यावर कारवाई करा, तात्काळ कारवाई करा, जे सत्य असेल तर करा. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं आले होते आणि कलेक्टर ऑफिसमध्ये सगळेजण मिळून भेटून सगळे पक्ष, सर्व पत्रकार पक्ष, मीडिया पक्ष, सर्व पक्षाला मी धन्यवाद देतो. मीडियावर आणि पत्रकारवर माझा लई भरोसा आहे.
आपली काय मागणी आहे? प्रमुख मागणी काय आहे?
पूर्व मागणी एकच आहे की शेतकऱ्यावर जे अन्याय व्हायले, लूट व्हायले, त्याला थांबवायचं आहे आणि त्यांच्या सोबत आणि त्यांना न्याय द्यायसाठी देशभरात आंदोलन आणि मरोपर्यंत आंदोलन हे ठेवणार आहोत. माझं जे होईल ते होईल, मला एका दिवशी तर जायचंच आहे. आज गेलो किंवा शंभर वर्ष गेलो, मला काय फरक पडणार, काहीतरी करून जाईल, काहीतरी दाखवून जाईल, बस एवढंच म्हणतो.
शेतकरी अन्याय कोण करायला?
शेतकऱ्यावर कंपन्या अन्याय करायले, शेतकऱ्यावर मोठे व्यापारी डिस्ट्रीब्युटर अन्याय करायले, शेतकऱ्यावर जे जी एस टी आहे, महत्वाची गोष्ट, मी स्टेट गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटला मी एक एक नम्र विनंती करतो की शेतकरी जे घेतात त्याच्यावरची जी एस टी कमी करून टाका, त्याला भला होईल, त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला दुवा देईल. एवढं मी म्हणतो की आपलं महाराष्ट्र स्टेट आणि से सेंट्रल स्टेट या गंभीर प्रश्नावर विचार करावं आणि याच्यावर लवकरात लवकर निर्णय देऊन शेतकरी सोबत तुम्ही हा म्हणतात, खरी गोष्ट आहे, पण आता हे करून शेतकरीला दाखवून टाका की आम्ही शेतकरी सोबत आहा, म्हणून याच्यासाठी आम्ही जी एस टी कमी करून टाकले. तेव्हा
कंपन्या अन्याय करायला.
हे B S F, Adama, F M C, Godrej हे कंपन्या तर एवढी मोठी दादागिरी आहे, लेटर काढा काढायले, देशाभरामध्ये बदनाम करतात, कमी भावामध्ये विकायले, डुप्लिकेट विकायले. डुप्लिकेट कोणी विकत नाही, डुप्लिकेट कोणी घेत नाही, कंपन्या स्वतः डुप्लिकेट बनवितात. तीस टक्के जी एस टी, तीस टक्के इन्कम टॅक्स वाचवितात आणि अठरा टक्के जी एस टी वाचवितात. पन्नास टक्के वाचून पाठीमागलच्या दरवाज्यातून तेच माल दुसऱ्याला देतात आणि मग त्याला म्हणतात की डुप्लिकेट माल आहे. डुप्लिकेट काहीच नसते. मल्टीनॅशनल कंपन्याचे स्वतःचे बॉटल असतात, स्वतःचे लेबल असतात, स्वतःचे क्यू आर कोड असतात, स्वतःचे बॉक्स असतात, ते कुठेही बनवू शकत नाही.
मेन मागणी काय आहे तुमची?
मेन मागणी हे सगळं कंपन्यावर कारवाई व्हाव, यांच्यावर बंदी आणाव किंवा हे जे दरात विकायले यांचे दर कमीत कमी पन्नास टक्के गव्हर्नमेंटनं यांना आदेश द्यावा की पन्नास टक्के तुमचे दर कमी करा आणि आमच्या शेतकरी बंधूला किंवा दुकानदाराला द्या, नाहीतर तुमचं लायसन्स आम्ही रद्द करणार. तुम्ही विचार करा आणि बघा की ते प्रोडक्टची व्हॅल्यू, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे. म्हणजे हजारो पट पैसे लुटायचं हे कंपन्याला अधिकार नाही. भारतात येऊन किंवा भारतात राहून एवढी लूटमार चांगली गोष्ट नाही.
सोनाळे गायतोंड येथील शेतकरी असून आज माझ्या शेतामध्ये जवळपास दोन ते तीन लाखाचा मला बीज विक्री लागते. जसं की त्याच्यामध्ये औषधी, खत, फवारणी सगळ्या प्रकारचे आहे. पण आपल्या बाहेर देशातील ज्या कंपन्या आज आपल्या ते बी एस एफ झालं, गोदरेज झालं, अशा कंपन्या फसवणूक करत आहे की आज ज्याची एम आर पी आठशे ते पन्नास रुपये आहे तरी सुद्धा यांनी एम एल मध्ये पन्नास हजार रुपये लुटत आहेत प्रत्येक क्षेत्र शेतकऱ्याकडून. माझी विनंती एवढंच सरकारला राहील, माननीय प्रशासनाला राहील की यांनी कृपया करून जेवढ्या बी बाहेर विदेशाच्या कंपन्या यांची चौकशी लावून सीबीआय चौकशी लावावी, अन्यथा तसेच शेतकऱ्यांना सुद्धा माझं आव्हान राहील, अशा जे फ्रॉड कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत तसेच भारतामध्ये आहेत हे कृपया करून बंद करावे व त्यांचे कुठल्याही प्रकारचे औषध घेऊ नये.
शेतकरी आहे. आज या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्रासपणे डुप्लिकेट कीटकनाशकं, बी बियाणं याचा सर्रास वापर चाललेला आहे. गरीब शेतकरी आपलं बी बियाणं घेऊन आपल्या शेतात टाकायला लागलेले आहेत. शासनाने चांगले टाकू नका, पण शेतकरी कसा असतो हे सर्व जगाला माहीत आहे. माझी विनंती एवढीच राहणार आहे प्रशासनाला, शासनाला आणि केंद्र सरकारला,
जे कडे भावानं जे कडे भावानं विक्री करतायत त्यांची
शेतकरी आहे या नात्यानं असं कुठलंही फसवणूक शेतकऱ्याला करू नका. जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण प्रत्येक दुकानावर छापे मारा आणि ह्या काळा बाजारीच्या डुप्लिकेट बी बियाणे, कीटकनाशकं आलेली बंद करा आणि शेतकऱ्याला न्याय देऊन उद्या येणाऱ्या हंगामाला शेतकऱ्याला तोंड द्यायला आपण संभाग पाडा, एवढी माझी आपल्याला विनंती आहे. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित Muktai nursing college A N M व जी एन एम नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच बी कॉम बी एस सी पास असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे ए एन एम व जी एन एम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.